हॅलो, नमस्कार सर्वांना. तर आज आपण इडलीची recipe बघणार आहोत. तर तांदूळ भिजवण्यापासून इडली तयार कशी करायची तिथपर्यंत आपल्याला recipe बघायची आहे आज. तर दुपारच्या एक दीडच्या दरम्यान साधारण तर मी तांदूळ भिजवायला घेतले होते. दोन वाट्या तांदूळ घेतले, त्याच्यामध्ये एक वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे आणि नंतर त्याच्यात हरभऱ्याची डाळ अर्धी वाटी घेतलेली आहे. त्यानंतर ते स्वच्छ धुवून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये पोहे ॲड करायचे आणि ते भिजायला ठेवून द्यायचं. साधारण आठ तास भिजलं पाहिजे. त्यानंतर मी संध्याकाळी आठ नऊच्या दरम्यान मिक्सरला फिरवायला घेतलं. छान अशी पेस्ट करून घ्यायची, जशी आपल्याला हवी. जसं इडलीसाठी थोडंसं कसं जाडसर ठेवतात आणि मग जर डोसे हवे असतील तर पूर्ण जास्त बारीक करतात. मला इडल्या करायच्या होत्या तर मी थोडंसं भरडं भरडंच ठेवलं होतं, थोडंसं रवाळ रवाळ ठेवायचं आणि आता छानसं फिरवून घ्यायचं मिक्सरला. सर्व बॅटर मी फिरवून घेणार आहे मिक्सरला. तर आता सर्व मिश्रण माझं बारीक झालेलं आहे. आता त्याला वन डिरेक्शन हाताच्या हाताने फिरवून घ्यायचं आहे. वन डिरेक्शनच फिरवायचं आहे, जेणेकरून सगळं पीठ एकमेकात मिक्स झालं पाहिजे. तर ते मिक्स करून घेतलेलं आहे मी. आता त्याला झाकून ठेवून द्यायचं आहे. आता त्याला उद्या सकाळी बनवायचं आहे. तर सकाळी मी बनवायला घेतलेली आहे इडली. पीठ परत एकसारखं एकजीव करून घ्यायचं आहे, एकसारखं मिक्सर करून मिक्स करून घ्यायचं आहे आणि जेवढं पीठ लागणार आहे तेवढंच आपण त्याच्यामध्ये मीठ आणि सोडा ॲड करायचा आहे आणि जेवढं ठेवणार आहोत बाजूला ते पीठ तसंच ठेवायचं आहे, कारण मग ते खराब नाही होत. तर फ्रीजमध्ये आपण ते फ्री स्टोअर करू शकतो दोन तीन दिवसासाठी. आता हे पीठ मला जेवढं लागणार आहे तेवढं मी घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये सोडा आणि मीठ आपल्या चवीनुसार घातलेलं आहे. पाण्याचं प्रमाणसुद्धा आपण कसं आपल्याला हवं आहे तसं असं ठेवू शकता तुम्ही. बघा, ते इडली पात्रामध्ये घालायचं आहे. मी पलीकडे तिकडे पाणी ठेवलेलं आहे इडली पात्रामध्ये आणि त्याच्यामध्ये लिंबू पिळलेलं आहे, जेणेकरून ते पातेलं किंवा ते भांडं काळं पडू नये म्हणून. आणि आता इडल्या आपण मस्त भरून ठेवलेल्या आहेत इडली पात्रामध्ये. तर एक दहा पंधरा मिनटं आपल्याला त्याला शिजू द्यायचं आहे. दहा पंधरा मिनटानंतर ते शिजलेलं आहे छान. मी त्याच्यामध्ये चाकू घालून चेक केला तर ते मस्त शिजले होते. तर चला, खाण्यासाठी इडली रेडी आहे. आणि अशी इडली एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागते, खूप स्पॉन्जी झाली होती मस्त.
वरची प्लेट काढली होती, ही सेकंड प्लेट होती, त्यामुळे जे वरच्या भांड्याचं जे राऊंड होता तो त्याच्यामध्ये चिपकल्यामुळे ती इडली तशी दिसते. पण इडली खूप सॉफ्ट स्पॉन्जी मस्त झाली होती. एकदा नक्की ट्राय करा. ही इडली तुम्ही खोबऱ्याची चटणी आणि सांबारसोबत खाऊ शकता. चला तर मग एकदा नक्की ट्राय करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Thank you.